नमस्कार. हिवाळ्यामध्ये म्हणजेच थंडीच्या दिवसामध्ये आपण अशा एका बियांची भाजी बनवणार आहोत की ती अगदी डोक्याच्या केसांपासून पायाच्या नखांपर्यंत आपल्याला ह्याचा पुरेपूर फायदा होणार आहे. त्याचबरोबर शुगर, लठ्ठपणा आणि वातविकारामध्ये ही भाजी अतिशय गुणकारी आहे. आणि त्याच्याकरता आपल्याला लागणार आहे मेथीदाणा. तर इथं 200 ग्रॅम म्हणजेच मेजरचा 1 कप आहे तो मी मेथीच्या बिया म्हणजेच मेथीदाणा घेतलेला आहे. आता सुरुवातीला मेथीदाणा आपण व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. तर इथं मी पटकन अशी भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे इथं मेथीदाणा आपण शिजवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही मेथीदाणा न शिजवता थोड्याशा गरम पाण्यामध्ये 2 तास भिजवून नंतर मेथीदाण्याची भाजी बनवू शकता. अशा वेळेस मग मेथीदाणा शिजवायची गरज नाही आहे. तर मेथीदाणा व्यवस्थित असं आपण धुवून घेऊन नंतर आपण शिजत टाकायचा आहे. त्याच्याकरता 1 वाटी मेथीदाणा असेल तर 4 वाट्या पाणी ठेवायचं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये हा मेथीदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर मेथीदाणा शिजण्यासाठी पाणी थोडंसं जास्त लागतं, त्याच्यामुळे 4 वाट्या पाणी आपण इथं पातेल्यामध्ये गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आता हा धुवून ठेवलेला मेथीदाणा घालायचा आणि व्यवस्थित असं 10 ते 12 मिनिट ह्याला आपण चांगलं शिजवून घ्यायचं. तर हे मेथीदाण्याची भाजी जर तुम्ही खाल्ली तर तुमच्या रक्तातली साखर कमी होते, वजन ज्यांचं जास्त आहे त्यांचं वजन कमी होतं. आता ह्या भाजीकरता आपल्याला थोडंसं हिरवं वाटण लागणार आहे. 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 15-20 लसूण पाकळ्या ओबडधोबड कुटून घ्यायचं. आता आपलं हे कुटून घेईपर्यंत मेथी छान अशी शिजलेली आहे, चांगली मऊ अशी शिजवून घ्यायची. झाकण वगैरे ठेवायचं आणि मग याला शिजवून घ्यायचं. नंतर असं गाळण्याने गाळून घ्यायचं आणि ह्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं. तर हे पाणी तुम्ही जे शुगरचे पेशंट असतात, डायबिटीजचे, त्यांना हे देऊ शकता किंवा तुम्ही केसांना मेहंदी लावत असाल तर ह्या पाण्याने मेहंदी भिजवा किंवा स्प्रे बॉटलमध्ये भरून तुम्ही हे पाणी केसांवरती पण स्प्रे करू शकता. तर ह्या पाण्याचा एवढा खूप सारा म्हणजे फायदा आहे. हे पाणी टाकून न देता आपल्याला पुरेपूर त्याचा फायदा घ्यायचा आहे. आता इथं आपण ते पातेलं गरम करायचं आहे, ज्यात आपण मेथी शिजवली होती तेच पातेलं जाड तळाचं. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरं घालायचं. जिरं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं हिरवं आलं लसूण मिरची कुटून घेतलेलं ते चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्या भाजीकरता आपल्याला एक कांदा पण लागणार आहे. साधारण आपल्याला 1 वाटी कांदा लागेल. त्याच्या अगोदर आपण इथं पाव टीस्पून आपण ह्याच्यामध्ये हिंग घालायचा. ह्या भाजीला थोडासा हिंग जास्त घाला, अतिशय सुगंध छान येतो आणि चव पण छान लागते. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही मेथीदाण्याची भाजी केली ना तर अजिबात कडू होत नाही. तर इथं अगदी बारीक कापलेला कांदा आपण आता ह्याच्यामध्ये परतायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही भाजी कशी करायची ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. भाजी अजिबात कडू होणार नाही आणि सगळ्यांना आवडेल. आता कांदा शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे.
तर मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे, म्हणजे भाजी तुम्ही पातळ कराल घट्ट कराल त्या हिशोबाने मीठ घालायचं आहे. पण कांदा आपण परतायला टाकला की मीठ घालायचं, त्याच्यामुळे कांदा पटकन शिजतो किंवा तळला जातो. आणि आता कांदा चांगला परतून झाला की 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून आपण धना पावडर आणि 1 टीस्पून कांदा लसूण मसाला, तर एवढे मसाले घालायचे. आणि ह्यात थोडंसं परतलं की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपले हे मसाले आहेत ते कोरडे होऊन जळू नये त्याच्याकरता आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घालायचं, अगदी 2-3 चमचे आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. आणि आपल्याला अर्धी वाटी दही पण लागणार आहे, तर चांगलं घट्ट असं दही अर्धी वाटी घालायचं, कमी आंबट असलेलं. आता दही घातल्यामुळे मेथीचा बऱ्यापैकी कडवटपणा नाहीसा होतो, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये दही घालायचं. जर तुम्हाला दही नसेल घालायचं तर 2 टोमॅटोची मिक्सरवर प्युरे करायची, म्हणजे पेस्ट करायची आणि ती ह्या फोडणीमध्ये घालायची. तशी पण भाजी छान लागते, बऱ्यापैकी मेथीचा कडवटपणा निघून जातो, त्याच्यामुळे इथं मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे. तर आता ह्याला चांगलं परतून घ्यायचं आपण आणि नंतर आपल्याला लागणार आहे. आणि दही घालताना मात्र एवढी काळजी घ्यायची की गॅस अगदी मिडियम ठेवायचा आणि नंतर दही घालायचं, म्हणजे फुटणार नाही. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा टीस्पून गरम मसाला, कोणताही गरम मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये घाला, भाजीला चव छान लागते. आणि नंतर आपण याला व्यवस्थित असं परतून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं 2 मिनिट, फक्त साईडला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला आपला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि ह्याला परत एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर जे आपण शिजवून निथळाय ठेवलेला मेथीदाणा आहे तो ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा. अगदी 1-2 मिनिट ह्याला परतायचं आहे आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर एवढी सोपी करायला भाजी आहे आणि अजिबात ती कडू लागत नाही आहे. तुम्ही भाकरीवर चपातीबरोबर अगदी कुस्करून खाल्ली तरी ही भाजी अतिशय छान लागते. अगदी शुगरच्या लोकांसाठी आठवड्यातून 2-3 वेळा तरी ही भाजी बनवत जा. आणि ज्यांना वात आहे त्यांनासुद्धा ही भाजी खूपच चांगली आहे. तर डोक्याच्या केसांपासून पायाच्या नखांपर्यंत ह्या भाजीचा अतिशय पुरेपूर आपल्या शरीराला फायदा होतो. त्याच्यामुळे अशी ही मेथीदाण्याची भाजी सर्वांनी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. एवढी छान अशी ही मेथीदाण्याची भाजी आहे. तर आता पाणी घालायचं ना, आता फक्त 3 ते 4 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर घरात अगदी सगळीकडे सुगंध मस्त असा दरवळत आहे, कांदा लसूण मसाला आणि भरपूर प्रमाणावर आपण लसूण आलं घातलेलं आहे, त्याच्यामुळे भाजीचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे, अगदी नॉनव्हेजसारखा वास येत आहे. तर नक्की भाजी ट्राय करा, कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्याच्याकरता तुम्हाला व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर आता भेटूया आपण परत नंतर एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.